मालदीवच्या अर्थव्यवस्थेला भारतातील लावला सुरुंग, अखेर मालदीवने गुडघे टेकले. पाच जून नंतर सुरतच्या कोणत्याही वेळात लपलात तरी तुम्हाला उलट लटकवल्याशिवाय राहणार नाही, उद्धव ठाकरे यांची खणखणीत इशारा. आता अन्नधान्यातून जिल्ह्यातील कुणीही राहणार नाही वंचित. तसेच अन्नधान्य वितरण प्रणालीत पारदर्शकतेसाठी पुरवठा करणाऱ्या माध्यमातून ऑनलाईन कारभार करत असल्यास शिधापत्रिकाधारक कुटुंबांचे धान्य त्यांना मिळावे यासाठी रेशन कार्ड संबंधितांचे मोबाईल क्रमांक लिंक करण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्यवहार आता पारदर्शक व्यवहार होणार आहे. पण काही लाभार्थ्यांचे बोटाचे ठसे उमटत नसल्याने त्यांना धान्यातून वंचित राहावे लागत होते. मात्र यावर पर्याय म्हणून आता पॉस मशीनद्वारे आयरिसची सुविधा सुद्धा येणार आहे. दुकानदारासह लाभार्थ्यांच्या अडचणी सुद्धा दूर होणार आहेत. विमा कंपनीकडून निर्देशाला खो, नियम केवळ शेतकऱ्यांनाच, आदेशानंतरही फेटाळल्या तक्रारी, तीनशे पंच्याहत्तर कोटी परत जाण्याच्या मार्गावर. पंतप्रधान पीक विमा योजना सात लाख एकसष्ट हजार आठशे तेवीस शेतकऱ्यांनी आपली पिके संरक्षित केली असून त्यामुळे दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षात शेतकऱ्यांना विमा मिळणे आवश्यक होते. मात्र तसे झालेले नाही. केवळ बहात्तर तासांच्या आत तक्रारी दिली नाही म्हणून एक्क्याण्णव हजार एकशे एक्क्याऐंशी तक्रारी विमा कंपनीने फेटाळल्या आहेत. या तक्रारी ग्राह्य धराव्यात यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपनीला निर्देश दिले आहेत. मात्र हे निर्देश कंपनीने धुडकावून लावले. जवळपास तीनशे पंच्याहत्तर कोटी पुन्हा परत जाण्याच्या मार्गावर आहेत. खरीप हंगामापूर्वीच पेरणी उभे राहिले संकट. खरीप हंगामापूर्वीच रासायनिक खतांच्या भावात मोठी वाढ झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. शेतमालाच्या उत्पादनात खर्च सुद्धा मोठा वाढणार आहे. पिकांची वाढ आणि भरघोस उत्पादनासाठी शेतकरी रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात वापर करताना दिसत आहे. मात्र रासायनिक खतांचे गगनाला भिडले आहे. पाऊस गारपिटीने गावरान आंब्याचे अत्यल्प उत्पादन, अक्षय तृतीयेच्या रसाळी कलमी आंब्यावरच. टेंभुर्णीसह परिसरातील अवकाळी पाऊस, वादळ वारा, गारपीट, गावरान आंब्याचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यासोबतच केसर आंबा भुईसपाट झाला आहे. यावर्षी परिसरातील गावरान आंब्याचे उत्पादन अत्यल्प असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना अक्षय तृतीयेची रसाळी आता कलमी आंब्यावरच करावी लागणार आहे. पाचशे सत्त्याण्णव लाभार्थ्यांच्या खात्यावर एकोणऐंशी लाख पन्नास हजारांचा पहिला हप्ता. मोदी आवास योजना तालुक्यातील कामगारांना येणार गती. मका पिकाला वातावरणातील सततच्या बदलाचा मोठा फटका. वडगाव वान परिसरातील चित्र भरड धान्याने बळीराजाला भरडले. गारपिटीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना केव्हा मिळणार? एकलारा बावनीर परिसरातील बसला होता गारपिटीचा तडाखा. संग्रामपूर तालुक्यातील एकलारा बावनबीर या मंडळासह तालुक्यातील सव्वीस फेब्रुवारी रोजी अवकाळी पावसासह गारपिटीने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले. यामध्ये बऱ्याच गावातील घरांचे तसेच शेतातील पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु आतापर्यंत शासनाकडून गारपिटीसंदर्भात एक रुपयासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे.